नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी वारी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नामदेव कीर्तने रंगला रे, पांडुरंग भजने दंगला रे. नामदेव कीर्तने रंगला रे, पांडुरंग भजने दंगला रे. पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, युगा युगाला नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. एकनाथा घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. एकनाथा घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. असा कसा छंद उगळितो गंध, असा कसा छंद उगळितो गंध, पंढरीचा हा दास. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. सखुबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला. सखुबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला. झाला सासूरवाशी धुनी भांडी घाशी, झाला सासूरवाशी धुनी भांडी घाशी, पंढरीचा हा नाथ. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच.
तुकोबांची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळतो रे. तुकोबांची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळतो रे. तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ, तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ, करुणी फुलांचा हार. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.